नमस्कार, माझं नाव सावळीराम गोपीनाथ वाघुले, राहणार पिंपळगाव माळवी. आपली डाळिंबाची 1 एकर बाग असून या वातावरणात खूप प्रॉब्लेम आले, म्हणजे 10-10 5-5 दिवस सूर्यप्रकाश नसल्यामुळे पोचण्यासाठी खूप अडचणी आल्या. आम्ही हंपर, बोरान आणि 06020 हे 6 दिवसाच्या अंतराने ठिबकमधून दोनदा सोडले तर चांगला रिझल्ट आला. तुम्ही बघू शकता, तर यामध्ये हे चांगले, या इकडून सुद्धा खूप चांगले फळ आहेत. साईज, कलर आणि चकाकी आली फळांना. आम्ही दरवर्षी हंपर, बोरान आणि 06020 वापरीतच असतो, पण ह्या वर्षी असं वाटलं होतं का नाही ते व्हायचं, पण ह्या वर्षीसुद्धा ते वापरायचीच गरज पडली आणि ते वापरल्यामुळेच वजन, चकाकी आणि पोचण्यासाठी मदत झाली.